जय श्रीराम, रामकृष्ण हरी, जय महाराष्ट्र. मित्रांनो, तर मराठी माणसाच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतो, ब्लॉगला सुरुवात करतो. तर मित्रांनो, आपण जनकपूरमध्ये शुद्ध शाकाहारी भोजनालय हॉटेल जानकी कुंज या ठिकाणी थांबलो होतो मित्रांनो. दोन दिवस एकदम भारी या ठिकाणी सोय आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे हॉटेल आहे. आपली आता रामपेरी तयार झालेली निघण्यासाठी. तर पाहू शकता ही आपली रामपेरी आहे. ही रामपेरी घेऊन आपण पूर्ण बारा ज्योतिर्लिंगची यात्रा करतोय. तर चला लवकरच आपण सीतामढी या ठिकाणी जाणार आहे दुपार पोहोचत. तर चला सीतामढीमध्ये दर्शन करण्यासाठी चलो. तुम्ही पाहू शकता आपण कुठं आलोय आता, जनकपूर मंदिरापाशी आलेलो आहे. तर तुम्ही सर्वांनी एकदा पुन्हा एकदा दर्शन करून घ्या मित्रांनो. तर आपण आता सीतामढीच्या दिशेने निघतोय. तर इकडं सकाळचं वातावरण पाहू शकता, पूर्ण धुकं धुकं आहे आणि वरून असं बर्फासारखं पाणी पडतंय वरून त्या ठिकाणी. अशा प्रकारे आहे. तर चला आता निघू पुढं. तुम्ही पण सर्वांनी दर्शन करून घ्या आणि त्याच्यानंतर आपण पुढं निघणार आहे आता. चलो मित्रांनो, रस्ता गायब झाला आहे, पाहू शकता कशी सायकल चालायची याच्यामध्ये, पूर्ण थंडी थंडी बघा या ठिकाणी पूर्ण धोकाच धोका आहे. आपली रामपेरी चालूच आहे. तर चलो. तर मित्रांनो, आज आपला शेवटचा दिवस आहे नेपाळमध्ये. आपण जवळजवळ या दिवसाच्या नंतर आपण नेपाळ सोडून भारतामध्ये येतोय, तर एकदम भारी वाटतंय. तर चलो. तर मित्रांनो, हे बघा कोल कोल आहे कोल. आपण रस्त्याने जात असताना आपल्याला काकांनी थांबलेलं आहे. नेपाळच्या काकांचं पाहू शकता प्यार पाण्याची बॉटल. तर काका कैसा लगा आपको?
बहुत अच्छा लगा भेंट करके.
हो. ए, गांव का नाम क्या है?
जलेश्वर.
जलेश्वर. इधर महादेव जी का मंदिर है बड़ा, किधर है वो?
हाँ, है। एक मिनट लगता है.
इधर से एक मिनट लगे तो उधर मंदिर में जाएंगे अभी दर्शन के लिए. तर चला आता मंदिरामध्ये दर्शन करण्यासाठी जाणार आहे. तर यांच्यासाठी थोडं हिंदीमध्ये बोलावं लागतं, त्याच्यामुळे काय अडचण नाही, आपण मराठीमध्येच बोलावं. हर हर महादेव.
हर हर महादेव.
आलेलो आहे जलेश्वर त्या ठिकाणी, या गावामध्ये. या ठिकाणी जलेश्वर महादेव मंदिर आहे, एकदम मोठं देवस्थान आहे मित्रांनो. इथं महाशिवरात्री एकदम मोठा कार्यक्रम राहत असतो. आता या ठिकाणी महाशिवरात्रीची तयारी चालू आहे. तर चला आता मंदिरामध्ये दर्शन करू आपण, त्याच्यानंतर पुढे बोलू. तर पाहू शकता मित्रांनो, हे असं मंदिर आहे. या ठिकाणी आहे गणपती बाप्पा मंदिर, तुम्ही दर्शन करू शकता. तर मित्रांनो, हे वटवृक्ष पाहू शकता किती मोठं आहे, किती जुनं असेल मित्रांनो, विचार करा तुम्ही. तर मित्रांनो, हे महादेव मंदिर आहे. तर हे फक्त शिवरात्रीच्या दिवशीच पाण्यातून बाहेर शिवलिंगचं दर्शन होतं मित्रांनो. हे कंटिन्यू बा एक वर्षभर पाण्यामध्ये शिवलिंग राहते.
तर मित्रांनो ह्या ठिकाणी आहे बजरंगबली महाराज दर्शन, तर तुम्ही दर्शन करू शकता. आज आहे शनिवार, शनिवारचं तुम्ही दर्शन करा. तर मित्रांनो ह्या ठिकाणी तलाव आहे, या तलावचं नाव तर ह्या तलावामधलं पाणी मंदिरामध्ये शिवलिंगला चढवलं जातं आणि या ठिकाणी मंदिर आहे मित्रांनो. तर तुम्ही सर्वांनी एकदा मंदिरामध्ये दर्शन केलंय, कारण की हे मंदिर बारा महिने पाण्यामध्ये राहतं आणि फक्त शिव शिवरात्रीच्या दिवशी पाण्यातून बाहेर शिवलिंगचं दर्शन होतं एक दिवशी, बाकी बारा महिने ते बंद राहतं, एका दिवशी दर्शन होतं. हे असं मंदिर आहे जलेश्वर महादेव मंदिर. तर मित्रांनो मला माहीत नव्हतं, पण या ठिकाणी मला सांगितलं या ठिकाणी एक मंदिर आहे, तुम्ही जा आणि दर्शन करा. तर आपण आलोय आणि तुम्हाला सर्वांना या मंदिरामध्ये एकदम सुंदर मंदिर आहे की या मंदिराचं तुम्हाला दर्शन घडवलंय. तर तुम्ही पण ह्या मराठी माणसाला सपोर्ट करा. तर चलो आता अजून थोडे दोन तीन मंदिर आहे त्याच्यामध्ये पण दर्शन करू. तर मित्रांनो ह्या ठिकाणी माता राणी मंदिर, तुम्ही पण दर्शन करू शकता. हे ठिकाणी आहे राधाकृष्ण मंदिर, तर मित्रांनो तुम्ही पण दर्शन करू शकता आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो हे वडवृक्ष आहे, पाहू शकता, पिंपळाचं झाड आहे. तर याला प्रदक्षिणा घालू मित्रांनो, तुमची पण प्रदक्षिणा होईल. तर प्रदक्षिणा झाली आहे, तुम्ही पण दर्शन करा. वाव, किती भारी पेंटिंग आहे मित्रांनो, हे मिथिला पेंटिंग आहे. एकदम सुंदर प्रकारे या ठिकाणी पेंटिंग केलेली आहे मित्रांनो, एकदम खूप भारी वाटलं मला हे पेंटिंग पाहून. हे बघा किती सुंदर मंदिर आहे मित्रांनो, एकदम भारी दर्शन झालं तुमचं पण माझं पण. चलो तर मित्रांनो लक्ष्मीनारायण मंदिर आहे, तर तुम्ही दर्शन करू शकता. खूपच भारी आहे जलेश्वर महादेव मंदिर. तर तुम्ही जर आले जनकपूरवरून सीतामढीला जात असताना मला जलेश्वर महादेव मंदिर लागतं, ह्या ठिकाणी नक्की भेट द्या मित्रांनो. एक वर्ष पूर्ण पाण्यामध्ये आणि एक दिवस फक्त शिवरात्रीच्या दिवशी पाण्यातून बाहेर शिवलिंगचं दर्शन होतं. तर तुमचं दर्शन एकदम भारी मध्ये झालेलं आहे आणि माझं पण दर्शन झालेलं आहे. तर जेवढा होईल तेवढा हे व्हिडिओ शेअर करा आणि लाईक सपोर्ट जरूर करा. तर मित्रांनो पाहू शकता पुढं काय आहे, हे आहे नेपाळ इंडिया बॉर्डर. तर मित्रांनो जवळजवळ दोन महिने नेपाळमध्ये राहून आज मला गर्व आहे की मी आज इंडियामध्ये प्रवेश करतोय मित्रांनो. एकदम आनंदी आहे मी आज, कारण की दोन महिन्यानंतर आपल्या प्याऱ्या इंडियामध्ये आज एंट्री करतोय. तर चला.